अरे डरते हैं क्या साला? बेकार व्यू गाइस, रात्रीच्या रात्री. अरे
आयुष, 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 काय करतोय? चल घरी चल, मस्ती नको करू. अरे चल घरी चल.
Hey guys, welcome back to the new vlog. और आज हम लोग आ चुके हैं गाइस पलसदरी, जहाँ पे बहुत खतरनाक स्टोरीज है, मतलब कि पूरा हॉन्टेड. आज फिर बारिश गिर चुकी है और यहाँ पे एक स्टोरी है गाइस कि एक यहाँ पे ना वड़ा का झाड़ है, वड, जहाँ पे एक औरत ने अपनी जान दे दी थी, मग बेकार जीव दिला होता. आणि त्याच्याच बाजूला, उसकी बाजू में एकदम ऐसा डैम है, खतरनाक राड़ा होने वाला है अभी. और कहते हैं कि तीन जन जब भी साथ में आते हैं गाइस, कुछ ना कुछ तो लफड़ा होता है. हम इस चीज को गलत साबित करने वाले हैं. ये दो, मैं अकेला, अब होगा राड़ा गाइस, समझ रहे हो? एकदम खतरनाक राड़ा होने वाला है क्योंकि हम तीन होने वाले हैं. तीन तिगाड़ा मतलब काम बिगाड़ा. Let's go. Train तो आ चुकी है पलसदरी में. हमारा एक वाघ भी डेंजर खतरनाक तैयार है, दूसरा वाघ भी खतरनाक तैयार है.
एक कुत्ता आ गया.
एडवेंचर स्टार्ट हो चुका है गाइस. अगर नेक्स्ट व्लॉग नहीं आया तो समझ जाओ कि हम में से एक कोई टपक गया. अरे हमारा एक बंदा गायब हो चुका है. बड़वे ने स्क्रिप्ट अभी लिखी भी नहीं कि चालू कर दी. मेरे को लगा भाई तू तो स्क्रिप्ट की तरह खेल रहा है, पर तू तो साला मूत रहा है. तीन लोगों में बहुत खतरनाक सीन होने वाला है गाइस. अभी आगे का कुछ नहीं दिख रहा. खाली मार, काय दिसना झालंय. आयुष्य कुठं झालं?
रोडा दिसत होता.
रोड दिसत नव्हता आम्हाला. बेकार काम, डायरेक्ट काच करा कर खूप. ये एवढे खतरनाक खाज असत आमच्यात. बहुत दम है गाइस हमारे अंदर. देखने जा रहे हैं कि अंदर क्या चीज है. तिथं नीट जाऊ. कुठे पाईप येतो मंद, पाईप है पाईप. ओ भाई साहब, किती नशीब.
बघितला.
नाही, बघितला बरा झाला. हिंडी आमचा तर प्लॅन होता डायरेक्ट आतमध्ये जाऊन डायरेक्ट लपा बिपाचा. आतमध्ये डायरेक्ट पाण्याची टाकी आहे. मोठा गेमच झाला असता, आत गेलो असतो डायरेक्ट तर. आयुष्यपत थोडक्यात वाचले बेकार. आणि इकडे बघू शकता भावांनो, हा ब्रिज जातो इकडं, तिकडं मंदिर आहे. लक्षात ठेवा रे, दोघांनी लक्षात ठेवा. काय गेम झाला तिघांच्यातला पण कोण हरवला तर कुठंच जाऊ नका, मंदिरात जाऊन बसा, सकाळवाची वाट बघा. समजला का? हा, सगळ्यात घाण गोष्ट म्हणजे तिकडं जाणं आहे. केतन.
गाडी पण लांब आहे आता.
गाडी पण लांब आहे. एखादा कुत्रा बित्रा मागे लागला, आयुष्य स्किन वॉकर नाही महाराष्ट्रात नाही भेटत ना रे त्या. महाराष्ट्रात हाडले भेटतात.
काय तुला अगदो ना मेल भूत जास्त खतरनाक वाटतो का फिमेल?
फिमेलच ना.
बेकार बेकार उडून बिडून येतो धावत बिवत. मेल भूताला तर भावना दोस्ती करता येते, काहीतरी हातबीत मिळून करता येतो. फिमेल पहिले मारल मग विचारल. बेकार काम. शपथ गाईस, घाबरू नका, काही विषय नाही. जाऊ शकतो का त्या डॅमवरती? हे आवाज आला, काहीतरी आहे.
काहीतरी.
आईच्या गावात. गाईज डरो मत और डराओ भी मत.
चला आता इथून थोडं.
अरे डरते है क्या? साला एवढ्या लांब आलेलो आहे भावांनो. कोणतरी बसतं वाटतं तिथं, काहीतरी टपरी आहे. नाद करताय का भावांनो? तुम्हाला वाटलं असेल आम्ही घाबरू, पण विषय आहे का, अजिबात नाही घाबरलो आम्ही.
त्या ब्रिजवर जात आहे.
कुठल्या त्या ब्रिजवर जाऊ शकतो का?
ब्रिजवर जाऊन काय करायचं? लोक चालले जाऊ.
चल ना.
चल, माझ्या तर घेऊन येऊ का?
नको, काय विषय खोल डायरेक्ट. समोर काय? ए तू मागो, तुला आगे रे मी माझं याला पुढं पुढं मी करील. हा बेकार व्ह्यू गाईज रात्रीच्या रात्री. ए शान नको बनू. माझं 20,000च आहे, माझं 60,000. तुझा पण फेकून देऊ, बघू बघून तुझा पण फेकून देऊ. हा बेकार वाहनो. कुठं अच्छा गावात घाबरू नको आधीच.
एक तर आपण
बाद झाला इथं, चल. अरे पुढे नको झाला ना. काय इथं दोन दोन हाताने पकडलाय. और इसी तरह गाइस हमने टास्क कंप्लीट कर दिया है और इतना अंदर तक आ चुके हैं, मतलब कोई यहाँ पे नहीं है, बस हम तीनों ही है और कोई मनुष्य प्राणी यहाँ दिखने को नहीं मिलेगा अपन को. वहाँ ट्रेन जा रही है और यहाँ देखो पूरा पानी पानी पानी. श्रवण जा उडी मारून दाखव पोरांना. गाइस ये आपको उड़ी मार के दिखाएगा, मतलब खोटा नहीं वाटेगा आपको.
आता मूड नाही रे आता सध्या.
खोटा वाटे तो क्या फायदा नहीं हुआ है ना. अच्छा गाव ये बॅटरी मार उडत जाईल खाली मी. हाँ श्रवण एक बार उड़ी मार के दिखा ऑडियंस को, एक बार उड़ी मार के दिखे ना. पुढं जायचं का
काय नाही, त्या साईडला जाऊ आपण.
काय? पुढून जाऊन येऊ नाच असा.
बस्ती.
चल ना, बसती काय असती. या असली तोंड बघून भुतावून पळून जाते, त्यामुळे <laughs> या असली तोंड बघून भुतावून पळून जाते, त्यामुळे आम्ही प्रॉपर सेफ आहेत एकदम रापरूप. भीती फक्त पाण्याची वाटते. आजच्या गावात बुडलो तर 100% बुडणार, चान्स होता बाहेर निघायचा. काय कसला पाणी आहे भावांना यो जबरदस्त. मोबाईल फेकून बघायला पाहिजे इथं. काय भेंडी मोबाईल.
ए अरे मोबाईल दे.
अरे दे ना, एवढा भरोसा नाही का?
मोबाईल माझा आहे, तुझ्यावर भरोसा नाही. तुझा धर, चल घरी चल.
अरे दे की. अरे नाही पडत माझ्याकडून, मला ब्लॉग तर बनवू दे.
नको, तुझ्यावर भरोसा नाही, याच्यावर माझा अजिबात भरोसा नाही मित्रांनो. घरी जाऊ दे मला. चला आपला आपण घरी जाऊ. कुठे गेला? अरे आयुष, आयुष कुठे? हे काय करतोय?
आयुष,
आयुष.
काय करतोय? ए, याला काय आला?
आयुष.
आयुष, ए घरी चल.
घरी चल, जावायचंय.
ए घरी चल आयुष.
आता नाही येणार. माझा घर आहे. ह्यो माझा घर आहे.
कोणता घर?
याच पुलावरून मी जीव दिला होता.
चल घरी चल, मस्ती नको करू. अरे मस्ती नको करू, चल घरी चल.
तुम्ही नाही ऐकणार.
याला उचलून घेऊ, चल.
चल चल घरी चल.
आज नो बोलाव. आता
ई, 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 जीव बीव दे, चल.
थांब, तुला दोन केट्यात, थांब जरा.
थांब, दोन गेट आहेत तुला. अरे पेपर कोण देईल तू जीव दिला तर?
दोन किती
भूत घाबरला वाटतं.
आलता.
काय तुला आवडत तुला?
काय म्हणता?
कुठं काय
असा वाघ होता, बघितला?
काय नाही,
घरी चल बेंचोत.
चल. टुपक्याला वाटतं या जागेवर.
झालता काय पण?
हा, तू जीव देत होता पाण्यात.
मी
मग
Few moments later.
अरे पण नक्की झालता काय त्या? काय तू मला बोलला आणि डायरेक्ट चक्कर आली मला नंतर. त्यानंतर तिथून आठवतच नाही मला.
तू डायरेक्ट गायब झाला मागून.
तू डायरेक्ट खाली जाऊन बसला होता.
आणि भेटलो कुठे डायरेक्ट?
बसलेला पाठी जाऊन ब्रिजवर आणि काहीतरी बडबडत होता.
आमच्या गावात बेकार काम झालंय भावांनो, शपथ बेकार रे घेतन. मलाच बरा धरला पण याला धरा आता. आईच्या गावात कुठं चाललंय? रोड मीच झालता भावांनो. पक्का मोठा गेम झाला होता माझ्यावर. परत मस्ती करायचं नाही यायची. बेकार काम आहे बाबा या भूताबिताचा. मलाच धरला नेमका, ब्लॉगरलाच धरते वाटतं याच्यात कॅमेरामॅन येतात. मारता मारता वाचलोय हो. असा ब्लॉग कधी परत बनणार नाही माझ्याकडून. लय मुश्किलनी वाचलोय. मला आठवत पण नाही आता काय करत होतो मी तिथं. त्या दोस्ताने वाचवलंय मला,
ये थांब,
दोस्ताने वाचवलंय.
थांबू नको लावडे.
रस्ता बघ आधी.
आता यो तो मला म्हणत होता, मी आता व्हिडिओ बघितली, यो म्हणतो जेवायला चल म्हणतो, यो भूताला जेवायला म्हणत आहे. अरे भूत गेला कसा म्हणतो, केटी सांगून, केटी तर सांगून भूत जातोय. म्हणजे आजकाल काय बोलायचे, ही कसली भूत आहेत का येड्यांची. रात्रीच्या भटकाचा प्लॅन आहे आमचा.
रस्ता दिसत नाही रे, तोंडावर मारतोय माझ्या.
काय घाल पाड कुठं तरी.
लवड्याचा पडला पडला तो उठणार नाही परत.
रस्ता दिसत नाही.
आता दिसेल ना असं. भावांनो, ए ए असते ऍक्सिडेंट झाला.
Thanks. Love you. Forever.